हे होऊ दे मग.
नमस्कार मैत्रिणीनो, कशा आहात? बऱ्या आहात का? आणि नरोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि मी आलेले आहे भाचीकडं. मी आलेले आहे भाचीकडं. तर आता आमच्या लग्नाचा वाढदिवस आमची भाची करत आहे. तर मी माझ्या भाचीला पण दाखवते. ती नवले कॉलेजमध्ये शिक्षक आहे. तर मी आले होते 2 दिवसासाठी तिच्याकडं. तर तिला सांगितल्यावर वाढदिवस आहे म्हणल्यावर तिनं बघा केक आणला आणि केक आणून आमचा वाढदिवस साजरा करीत आहे. तर तुम्ही पण आमच्या ह्या वाढदिवसामध्ये सहभागी व्हा आणि मी तिची भेट घालून देते आणि मग तुम्हाला दाखवते माझी भाची आणि आमचा परिवार, भाचीची मुलगी, हे सगळ्यांना दाखवते, ओळख करून देते तुमची. तर आता मी केक का आपलं हे केक कापायचा आणि प्रोग्राम चालू करूया. माझ्या भाच्याची मिसेस, तर ती आता मला ओवाळणार आहे आणि हे प्रोग्राम आता वाढदिवसाचं चाललंय आता.
हो.
Happy anniversary.
Thank you.
धन्यवाद.
हे बघा, ही माझी भाची आहे आणि ही नवले कॉलेजमध्ये शिक्षक आहे. आणि तर आता हिनं आमचा वाढदिवस साजरा करीत आहे. तर आता बघा हे.
तर ही भाच्याची मुलगी आहे, म्हणजे नातच, माझी पण नातच झाली. आता ती नात आजीला आणि आजोबाला ओवाळती बघा.
हो. जर वार आहे बरं का थोडं.
दरवाजा बंद कर.
हे बाळा, दरवाजा बंद.
हवेमुळे नाही का?
बहुतेक उघडूनच वार इकडे तिकडे जाते का ना? बघ बाळा, उघड, असं वारं पास होतं.
असं असं धरायचं देवा.
नाही नाही, उघड उघडत राहू दे. वार पास होतं मग त्याच्यामुळे नाही. थोडं.
ही पण भाच्याची मुलगी आहे, नातच आहे ही पण.
थांब.
देवा देवा ये जा या
नुसतं ओवाळ.
नुसतं ओवाळ, नुसतं ओवाळ.
समोर बघून ओवाळ.
ही पण छोटी आहे नाही का, भाची आहे.
इकडं बघ.
आपलं नात आहे भाच्याची मुलगी.
अरे तू इकडं ठीक आहे, येते का? ठीक आहे, चला.
चू आई.
साखर देतो.
चू.
हा बस, ठीक आहे ठीक आहे, साखर सगळ्यांना.
साखर दे.
त्या ताई आहेत, म्हणजे आमची नणंद, बाबांची बहीण. ताई ओवाळतेत आता.
या आहेत बाबांची आई, म्हणजे आमच्या मासाहेब, सासू आई साहेब. तुम्ही तर यांना ओळखताय, शॉर्ट मध्ये असते त्या आपल्या युट्यूब मध्ये.
हो. नाही भेटत तो.
असं नाही का निघत?
इकडून. ठीक आहे.
तिथं ठेवते देवापाशी ठेव.
ते ठेवून द्या.
सासू आईने बघा गिफ्ट दिलंय.
भजन.
हा.
हम्म. हम्म.
आता केक कापत आहे.
फुंक फुंक.
Happy birthday, happy anniversary.
हम्म.
Happy birthday, happy anniversary, happy
Happy wedding anniversary, both of you.
धर.
हा, रोशाला.
ह्यातलं दिलं असतं की.
नाही, असं
थोडं थोडं करा. एक एक घास नाही का छोटासा.
Thank you.
आता तुम्ही सगळं उभा राहून फोटो काढा.
तो.
अरे बापरे, thank you.
दाद्यानं लई कालवा केला.
मला दे थोडा केक कापू.
थांब बाळा, बाळा तू.
हे नऊ बाकर कढीन
फोटो काढते.
फोटो काढ.
झालं का?
व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडं आता या.
खा. हा.
थोडं थोडं किंचित. चला, बाय बाय.
उभा राहा.
इकडं या सगळे. Thank you, thank you.
पाया पडा, पाया पडा.
नको नको, पाया कशाला, नको.
पड.
जा.
बाबांच्या पड बाळ, इकडं बाबा.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
हा, हा. लहान मुलांनी पाय नसतं धरायचं.
चला, आता इकडे दोघे, इकडे दोघे उभे
निरागस देवासारखी मुलं असते. हा, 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 हा.
उठू दे का?
नाही नाही.
नाही, फोटो काढू. हे बाळ, उभं राहा.
तुम्ही उभं राहा.
एक फोटो काढू ना छान.
या की ताई इकडं. आता या.
आई, हा पोरांचा एक काढा आधी.
त्यांचं.
नाही, एकत्र दाखवायचे सगळे.
होय.
नाही, हो तिथं.
मी हे तो उभा राहते.
बसताय ना सगळे?
इथं उभं राहा मग.
परीच्या. हा.
तू इथे.
इकडे या, इकडे, इकडे ये तू इकडे बस.
बस बस.
हा हा.
असं फिरव, असं असं फिरव.
जरा मागं.
तर हा आमचा परिवार आहे. सोनाकडे पण दाखव नंतर मग सोना हिला पण. तर हा आमचा परिवार आहे. तो घे राहणार.
तो उभा राहते.
Thank you वाढदिवस केल्याबद्दल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेलचं बटन दाबा आणि कमेंट करून सांगा की भाचीनं केलेला वाढदिवस तुम्हाला कसा वाटला. बाय.
चला.